नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि घेऊन आलेलो आहो परत एकदा तुमच्यासाठी वर्ग, घन आणि घातांकाचा व्हिडिओ क्रमांक सेवन. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये जे काही आपण मिश्र उदाहरणे चालू केले आहे वर्ग, घन आणि घातांकावरील, त्या त्याचा हा व्हिडिओ क्रमांक सेवन आहे. व्हिडिओ क्रमांक लेक्चर क्रमांक सातवा आहे. आणि यामध्ये सुद्धा आपण जे मिश्र उदाहरणे आहे वर्ग, घन आणि घातांकाचे, म्हणजे घातांकाचे जे काही नियम मी तुम्हाला लिहून दिले होते पहिल्या व्हिडिओमध्ये, त्यावरच आधारित हे जे उदाहरणे मी तुम्हाला लिहिले दिसत आहे तुम्हाला, हे उदाहरणे आपण त्याच घातांकाच्या नियमानुसार सॉल्व करणार आहोत. ठीक आहे, आता आधीच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजेच जे पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे, अत्यंत सोपी प्रश्न आपण घेतले होते. आता हळूहळू त्याची काठिण्य पातळी जी आहे आपण वाढवत आहोत. आणि यामध्ये बघा प्रश्न क्रमांक एक दिला आहे तुम्हाला की सातचा घातांक वजा कंसामध्ये एक्स अधिक पाच भागेला सातचा घातांक सहा बरोबर एक असेल तर एक्सची किंमत काढा. तर तुम्हाला इथे चार चार पर्याय दिले आहे, चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो, असं काही म्हणजे घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. सोपी सोपी प्रश्न आहे जर तुम्हाला घातांकाचे नियम व्यवस्थित पाठ असेल तर. ठीक आहे, आता बघा पहिला प्रश्न काय आहे. मी तुम्हाला सुरुवातीला हे जे प्रश्न आहे प्रश्न तुम्हाला संक्षिप्तपणे म्हणजे याचं स्पष्टीकरण सांगतो आणि एकदा स्पष्टीकरण जर तुम्हाला व्यवस्थित जर सॉल्व म्हणजे स्पष्टीकरण व्यवस्थित समजले तर तुम्हाला ते सॉल्व विदिन पाच किंवा दहा सेकंदात सॉल्व करता येईल. ठीक आहे, तर सुरुवातीला तुम्ही जे स्पष्टीकरण किंवा पहिले उदाहरण व्यवस्थित समजून घ्या, मग हळूहळू तुमची जसजशी प्रॅक्टिस होत जाईल तसतसे तुमचे ते जे उदाहरणे आहे ते उदाहरणे सॉल्व करण्याची जी काही स्पीड आहे ती हळूहळू वाढत जाईल. ठीक आहे, तर स्पष्टीकरण बघण्यासाठी आपण सुरुवातीला हे जे उदाहरण आहे ते लिहूया. सातचा घातांक वजा एक्स अधिक पाच बरोबर भागेला सातचा घातांक सहा बरोबर एक असेल तर एक्सची किंमत तुम्हाला इथे काढायची आहे. मग लक्षात घ्या, हा सातचा घातांक एक्स सात सातचा घातांक सहा येथे भागेला आहे, याचा आणि याचा गुणाकार होईल. म्हणजे कुठल्याही संख्येला जर आपण एक न गुणलं तर तीच संख्या येईल, म्हणजेच सातचा घातांक वजा ब्रॅकेटमध्ये किंवा कंसामध्ये एक्स अधिक पाच बरोबर सातचा घातांक सहा, म्हणजे सातच्या घातांक सहाचा गुणाकार झाला एक सोबत. म्हणजेच आपणास माहीत आहे की कुठल्याही संख्येला जर एक न गुणल्यास तीच संख्या येते. ठीक आहे, मग सातच्या घातांक सहाने आपण एकला गुणल्यास सातशे सातचा घातांक सहा येईल. मग इथे बघा सात सात काय होईल, कॅन्सल होईल, कारण की दोन्ही बाजूने जर पायासारखा असेल तर तो काय होतो, कॅन्सल होतो. मग आता आपल्याकडे काय आहे मित्रांनो, वजा कंसामध्ये एक्स अधिक पाच बरोबर सहा. आता हे जे मायनसचं साईन आहे किंवा हे वजाचं साईन आहे, हे वजाचं साईन ब्रॅकेटमधल्यांना काय होईल, अप्लाय होईल, म्हणजे वजा एक्स वजा पाच बरोबर सहा, वजा एक्स बरोबर हा सहा जसाच्या तसा आणि हा मायनस आहे तिकडे गेल्यावर काय होईल, प्लस होईल, म्हणजेच वजा एक्स बरोबर अकरा, एक्स बरोबर वजा अकरा आणि एक्स बरोबर वजा अकरा मायनस इलेवन म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. असा हा अत्यंत सोपी प्रश्न आहे. ठीक आहे, आता हे जे आहे हे आपल्याला एवढं लिहित बसायची काही आवश्यकता नाही आहे. तुम्हाला सरळ सरळ एकदा जर सात कॅन्सल झाले म्हणजे पाया पाया जर कॅन्सल झाला तर हे किती येईल मित्रांनो, वजा एक्स वजा एक्स आणि हा वजा पाच जर आपण सहाच्या इकडे लिहिला तर काय होईल, अधिक सहा होईल, म्हणजे एक्सची किंमत किती येईल, वजा अकरा. ठीक आहे, कारण की एक्स अधिक सहा अधिक पाच अकरा होते, पण हे जे वजाचं साईन आहे हे आपल्याला अकराला देऊन द्यावं लागेल, म्हणजेच काय होईल, एक्सची किंमत वजा अकरा येईल. ठीक आहे, तर असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा होता <clears throat> पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न बघा. आता दुसरा प्रश्नसुद्धा याच प्रकारे आहे किंवा पहिल्या प्रश्नावरच आधारित आहे. दुसरा प्रश्न तुम्हाला काय दिलेला आहे की पाचचा घातांक वजा तीन कंसामध्ये एम एम अधिक एम वजा चार एम वजा चार भागेला पाचचा घातांक आठ बरोबर एक आहे. तर तुम्हाला एमची किंमत काढायची आहे आणि तुम्हाला इथे सुद्धा चार पर्याय दिले आहे. चार पर्यायापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, मग बघा याचा आणि याचा होईल गुणाकार, म्हणजे पाचचा घातांक किती होईल, वजा तीन आणि यम म्हणजे वजा तीन यम आणि वजा वजा अधिक चार त्रिक बारा बरोबर पाचचा घातांक आठ. ठीक आहे, यात वजा तीन ब्रॅकेटला गुणावं लागेल तुम्हाला, म्हणजेच वजा तीन इन गुणिला यम म्हणजे वजा तीन यम आणि वजा तीन गुणिला वजा चार म्हणजेच अधिक पाच, पाच पाच कॅन्सल, मग वजा तीन यम बरोबर हा आठ आणि हा अधिक बारा इकडे लिहिल्यास वजा बारा, तीन यम वजा तीन यम बरोबर वजा चार, यम बरोबर वजा चार भागेला वजा तीन, एम बरोबर चार भागेला तीन, कारण की वजा वजा अधिक होईल आणि चार भागेला तीन, चार छेद तीन, चार छेद तीन म्हणजेच पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, पर्याय क्रमांक चार येईल प्रश्न क्रमांक दुसऱ्याचं उत्तर. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे अत्यंत सोपी प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त काय करावं लागेल, जे तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये घातांकाचे नियम जे दिले होते, घातांकाचे नियम ते तुम्हाला व्यवस्थित पाठ करावं लागेल, त्यावरच आधारित हे जे उदाहरणे आहे ते तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे, आता बघा तिसरा प्रश्न काय म्हणतो. तिसरा प्रश्नसुद्धा खूपच सोपी आहे. तुम्हाला इथे पीची किंमत काढायची आहे. ठीक आहे, मग बघा आता याला जर आपण सॉल्व करतो म्हटलं, याला जर आपल्याला सॉल्व करायचं असेल तर काय होईल, आठ चा वर्ग आणि कंसामध्ये पी अधिक चार बरोबर याचा आणि याचा होईल गुणाकार, म्हणजेच आठ चा घन आणि ब्रॅकेटमध्ये पी अधिक तीन, आठ आठ कॅन्सल, दोन गुणिला पी दोन पी, दोन गुणिला चार आठ बरोबर तीन पी आणि तीन त्रिक नऊ. ठीक आहे, मग आता पी पी जवळ आणा, म्हणजे दोन पी हा वजा पी आहे इकडे आणल्यास अधिक पी. ठीक आहे, दोन पी आणि हा वजा तीन पी इकडे आणल्यास अधिक तीन पी, हा वजा नऊ जसाच्या तसा ठेवून हा अधिक आठ इकडे लिहिल्यास वजा आठ, मग दोन पी आणि तीन पी म्हणजे पाच पी बरोबर वजा नऊ आणि वजा आठ म्हणजे हे होईल वजा सतरा, म्हणजेच पी बरोबर वजा सतरा भागेला पाच, वजा सतरा भागेला पाच म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, अशा प्रकारे हे अत्यंत सोपी प्रश्न आहे मित्रांनो. तर हे होते एक दोन तीन नंबरचे प्रश्न. चला बघूया याच्या व्यतिरिक्त आणखी प्रश्न जे आहे. तर प्रश्न क्रमांक चौथा बघा, एक्सचा घातांक एक्स वजा सात भागेला एक्सचा घातांक पाच बरोबर एक असेल तर एक्सची किंमत काढा. हा अगदी सोपा प्रश्न आहे, म्हणजे तुम्हाला अकराचा घातांक एक्स वजा सात भागेला अकराचा घातांक पाच बरोबर एक दिलेला आहे. ठीक आहे, मग याचा आणि याचा होईल गुणाकार, म्हणजेच अकराचा घातांक एक्स वजा सात बरोबर अकराचा घातांक पाच, अकरा अकरा कॅन्सल आणि एक्स बरोबर पाच आणि वजा सात तिकडे लिहिल्यास अधिक सात म्हणजे एक्सची किंमत बारा आणि एक्सची किंमत बारा म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे, तुम्हाला याला पटकन सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे, मग प्रश्न क्रमांक पाचवा बघा. प्रश्न क्रमांक पाचवामध्ये तुम्हाला येथे सहाचा घातांक चार एक्स वजा तीन गुणिला सहाचा घातांक तीन वजा चार एक्स असेल तर त्याची तुम्हाला किंमत काढायची आहे. ठीक आहे, मग बघा सहाचा घातांक चार एक्स वजा तीन गुणिले सहाचा घातांक तीन वजा चार एक्स. आता बघा घातांकाचा जो पहिला नियम आहे, बेस जर सेम असेल, पाया जर सारखा असेल गुणाकारामध्ये तर घातांकाची काय होते, बेरीज होते. म्हणजे सहाचा घातांक चार एक्स वजा तीन एक्स अधिक तीन वजा चार एक्स, म्हणजे हा जर ब्रॅकेट जर काढून टाकला, कंस जर काढून टाकला तर वजा तीन अधिक तीन अधिक चार वजा चार काय होईल, कॅन्सल होईल, म्हणजे सहाचा घातांक शून्य. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुठल्याही संख्येचा घातांक जर शून्य असेल तर त्याची किंमत किती येते मित्रांनो, नेहमी वन येते आणि वन म्हणजेच पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर राहील. ठीक आहे, पर्याय क्रमांक याचं उत्तरचं म्हणजे प प्रश्न क्रमांक पाचव्याचं उत्तर किती येत आहे मित्रांनो, एक येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर बघा सहावा प्रश्न काय म्हणतो, सहाव्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलेला आहे की पाचचा घातांक सहा एक्स अधिक सहा, पाचचा घातांक सहा एक्स अधिक सहा भागेला पाचचा घातांक दोन एक्स वजा चार बरोबर पाचचा घातांक दोन एक्स वजा वीस असेल तर एक्सची किंमत काढा. आता हा सुद्धा सोपी प्रश्न मित्रांनो, असा काही फारसा कठीण नाही आहे. तुम्हाला मी घातांकाचा जे नियम दिला होता की भागाकारामध्ये जर पायासारखा असेल तर घातांकाचं काय होते, वजाबाकी होते. म्हणजेच आपण यात लिहूया याला पाचचा घातांक सहा एक्स अधिक एक्स वजा दोन एक्स वजा चार एक्स. ठीक आहे, याचा आणि याचा काय केला आपण, वजाबाकी केला, बरोबर पाचचा घातांक दोन एक्स वजा वीस. ठीक आहे, मग येथे बघा पाया पाया काय होईल, कॅन्सल होईल. आता याची आपण करूया वजाबाकी, सहा एक्स अधिक सहा वजा दोन एक्स वजा वजा अधिक चार बरोबर दोन एक्स वजा वीस. ठीक आहे, मग बघा काय होईल, सहा एक्स जसंच्या तसा किंवा सहा एक्स वजा दोन एक्स म्हणजे चार एक्स आणि हा इथे दोन एक्स इकडे आणलाच वजा दोन एक्स बरोबर हा वजा वीस जसंच्या तसा, सहा आणि चार दहा अधिक दहा म्हणजे इकडे लिहिल्यास वजा दहा. मग बघा दोन एक चार एक्समधून दोन एक्स गेल्यास दोन एक्स बरोबर इथे किती येत आहे, वजा तीस येत आहे. वजा वीस वजा दहा म्हणजे वजा तीस, एक्स बरोबर वजा तीस भागेला दोन म्हणजे एक्स बरोबर वजा पंधरा, एक्स बरोबर वजा पंधरा म्हणजेच पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर येत आहे. अगदी अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला येथे काय करावं लागेल याचं बघा, जर हे एवढंच जर लिहायचं नसेल, तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, याची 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 आणि याची करून टाका वजाबाकी, म्हणजेच सहा एक्स अधिक सहा वजा दोन एक्स आणि वजा वजा अधिक चार बरोबर दोन एक्स वजा वीस. ठीक आहे, सहा एक्स आणि दोन एक्स चार एक्स, चार एक्समधून हा दोन एक्स गेला म्हणजेच किती येत आहे, दोन एक्स येत आहे बरोबर सहा आणि चार दहा म्हणजेच वजा वीस आणि अधिक दहाला इकडे लिहिल्या वजा दहा म्हणजे दोन एक्स बरोबर वजा तीस आणि वजा तीस म्हणजेच किती, वजा पंधरा. एक्सची किंमत किती येत आहे, वजा पंधरा येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण इथे चार पाच आणि सहा प्रश्न बघितले. चला बघूया याच्यानंतरचे प्रश्न जे आहे. तर प्रश्न क्रमांक सातवा बघा, सातचा घन गुणिला पाचचा घन भागेला पस्तीसचा घन बरोबर किती. अत्यंत सोपा प्रश्न आहे बघा. आता येथे बघा बेस सारखा नाही आहे, पा पायासारखा नाही आहे, परंतु घातांकासारखा आहे. ठीक आहे, म्हणजेच सातचा घन गुणिला पाचचा घन भागेला पस्तीसचा घन. येथे बघा पायासारखा नाही आहे पण घातांकसारखा आहे. मग जेव्हा घातांक जेव्हा सारखा असतो तेव्हा पाच गुणेला सातचा घातांक तीन भागेला पस्तीसचा घातांक तीन. ठीक आहे, आपण घातांक काय घेतला, कॉमन घेतला. मग साता पाचा पस्तीस, पस्तीसचा घातांक तीन भागेला पस्तीसचा घातांक तीन. ठीक आहे, आणि जेव्हा पस्तीसचा घातांक तीन आणि पस्तीसचा घातांक तीन येते म्हणजेच तुम्हाला पस्तीसचा घातांक तीन वजा तीन म्हणजेच पस्तीसचा घातांक शून्य आणि कुठल्याही संख्येचा घातांक शून्य असेल तर एक येते, किंवा तुम्हाला इथे पस्तीसचा घातांक तीन भागेला पस्तीसचा घातांक तीन म्हणजे जेव्हा भागाकारामध्ये सारख्या किमती असतात तेव्हा त्याचं सरळ सरळ उत्तर किती येते, वन येते. जसं पस्तीस भागेला पस्तीस किती येतात, वन येतात. ठीक आहे, पस्तीस भागेला पस्तीस एक येतात. त्याचप्रमाणे पस्तीस भागेला पस्तीसचा घातांक तीन भागेला पस्तीसचा घातांक तीन असेल तर सरळ सरळ त्याचं उत्तर एक लिहून ठेवायचं आहे, म्हणजे तुमचं इथे उत्तर येत आहे पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. मग त्यानंतर बघा मित्रांनो, त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा तुम्हाला विचारलेला आहे की दोनचा घन दोनचा घन गुणेला दोनचा घातांक शून्य. आता इथे काही नाही म्हणजे गुणाकार आहे, आणि सहाचा घातांक शून्य वजा तीनचा घातांक शून्य म्हणजे किती, याची तुम्हाला किंमत काढायची आहे. दोनचा घन म्हणजे किती, दोन गुणिला दोन गुणिला दोन म्हणजे आठ गुणिला कुठल्याही संख्येचा घातांक जेव्हा शून्य असतो तेव्हा किती येते, वन येते, गुणिले येथे बघा सहाचा घातांक शून्य म्हणजे किती, वन, एक वजा तीनचा घातांक शून्य म्हणजे एक, एकमधून एक गेल्यास शून्य, शून्य गुणिला एक शून्य आणि शून्य गुणिला आठ म्हणजेच किती, शून्य. येथे किती येतं उत्तर मित्रांनो, शून्य, आणि शून्य याचं उत्तर येत आहे म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. असा हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत सोपी प्रश्न आहे. किंवा हे एवढं लिहिल्यापेक्षा तीनचा घातांक दोनचा घातांक तीन केल्यास आठ, इथे बघा इथे वन येत आहे, इथे बघा इथे किती शून्य, शून्य गुणिला शून्य, शून्य गुणिला एक शून्य, शून्य गुणिला आठ शून्य, म्हणजे सरळ सरळ याचं उत्तर तुम्हाला किती मिळत आहे, शून्य मिळत आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक आठ. आता प्रश्न क्रमांक आठ नंतर नववा क्रमांकाचा प्रश्न बघा तुम्हाला दिला आहे, घनमुळात घनमुळात आहे नऊचा घातांक दोन एक्स वजा पाच बरोबर नऊचा घातांक पाच असेल तर तुम्हाला एक्सची किंमत काढायची आहे. आता मी जसं तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे घन घनमूळ घनमूळ जर असेल आणि ते जर काढायचं असेल, आता इथे जर घनमूळ आहे तर तुम्हाला दोनही बाजूनं काय घ्यावं लागेल, घन घ्यावं लागेल. म्हणजे दोनचा नऊचा घातांक दोन एक्स वजा पाचचा घन आणि इथे नऊचा घातांक पाचचा घन, म्हणजे आपण दोन्ही बाजूने काय घेतला इथे घन घेतला. आता घन आणि घनमूळ काय होईल, कॅन्सल होईल, म्हणजेच नऊ, नऊचा वर्ग किती, नऊचा घातांक किती, दोन एक्स वजा पाच बरोबर नऊचा घातांक किती, पाच त्रिक पंधरा, येथे नऊ नऊ कॅन्सल, दोन एक्स वजा पाच बरोबर पंधरा, दोन एक्स बरोबर पंधरा आणि वजा पाच इकडे लिहिल्यास अधिक पाच, दोन एक्स बरोबर पंधरा आणि पाच वीस, एक्स बरोबर वीस भागेला दोन म्हणजेच किती दहा, आणि दहा याचं उत्तर येत आहे म्हणजेच किती पर्याय क्रमांक तीन. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नऊ म्हणजे एक पासून तर नऊ पर्यंत प्रश्न, मिश्र प्रश्न जे घातांकाच्या नियमावर आधारित होते असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये म्हणजे हा जो व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक सेवन यामध्ये आपण कव्हर केले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.